नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे ना, हा आपला वेलफेअर फंड जून महिन्यामध्ये कटिंग झालेला आहे. मित्रांनो, प्रत्येकाच्या पेमेंट स्लिपमध्ये पंचवीस रुपये ॲड झालेले आहेत कटिंगचे, तर ते वेलफेअर फंड म्हणून कटिंग झालेले आहे. त्याचे बरेच आपल्याला फायदे भेटणार आहेत. तर त्याच्यातला एक फायदा जो आहे तो मी आता तुमच्यासमोर प्रस्तुत करतोय. अकरा सात दोन हजार पंचवीस लोकसंख्या दिवस हा साजरा केला जातो. तर त्याच्यापुढे मी बोलतोय तुम्हाला. मी उमेश उत्तम पाटील व माझी पत्नी सुवर्ण उमेश पाटील आज आम्ही दोघं कामगार कल्याण मंडळातर्फे आयोजित सुखी कामगार जोडपे म्हणून सत्कार सोहळा पार पडला मित्रांनो. तर त्या म्हणजे सत्कारच्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेविका श्रीमती नंदिनी राजन विचारे उपस्थित होते. सगळे मान्यवर होते. सगळ्या मान्यवरांचं मनापासून मी मनापासून मी हार्दिक आभार मानतो. या गौरवासाठी मी कामगार कल्याण मंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसंच सुरक्षा रक्षक मंडळाचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो, ज्या ज्यांच्या सहकार्यामुळे आम्ही सर्व सुरक्षा रक्षकांना नोंदून हे कामगार कल्याण मंडळात कामगार कल्याण मंडळ मंडळात झाले म्हणून आम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकत आहे. विशेष सहकार्य प्रवीण सकत सर यांचे योगदान, मार्गदर्शन, मदत व प्रेरणा प्रेरणा मिळाली, तर त्यांचे पण मनापासून मी आभार मानतो. खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि विशेष करून मंडळाचे जे अध्यक्ष आहे आपले ढोके साहेब, त्यांचं बी मी धन्यवाद मानतो की साहेबांनी दोन हजार चोवीसपासून आपला वेलफेअर फंड जो आहे हा कामगार कल्याण मंडळामध्ये म्हणजे भरण्यात सुरुवात केलेली मित्रांनो. तर पहिल्या वर्षी आपण कबड्डीसाठी उतरलो होतो मैदानामध्ये, तीन मॅचेस जिंकलो होतो, चौथी मॅच हारलो होतो. आणि सेकंड टाईम आपलं हे जे लोकसंख्या दिवस म्हणून साजरा केला जातो त्याच्यामध्ये पाच जोडपे सिलेक्ट केले होते वेगवेगळ्या आस्थापनांमधून. तर त्याच्यामधून सुरक्षा रक्षक मंडळामधून माझी निवड झाली आहे आणि माझा सत्कार पण झाला. माझ्या मुली, माझी आई, मी ते फोटो तुम्हाला व्हिडिओच्या हिच्यातून मी शेअर करणार आहे मित्रांनो. तर ह्या वर्षी मला भेटला तर पुढच्या वर्षी कदाचित तुमचा पण नंबर लागू शकतो मित्रांनो. तर तुम्ही जागृत व्हा आणि सु म्हणजे जागृत व्हा. जे वेलफेअर फंड आपला कटिंग होतोय त्याच्यापासून आपल्याला भरपूर फायदे मिळणार आहेत मित्रांनो. तर सत्कार केल्या, शाल श्रीफळ, त्याच्यानंतर मिसेसला पण ते काय असतं लेडीजचं ते पण दिलं. त्याच्यानंतर सर्टिफिकेट भेटले मित्रांनो, ते पण मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला रोख रक्कम चेकद्वारे रोख रक्कम त्याच्यात टाकलेली आहे, तर चेक पण आपल्याला भेटला आहे मित्रांनो. आणि विशेष करून आपले केंद्रप्रमुख होते, त्याच्यानंतर उपआयुक्त पाटील साहेब होते कामगार कल्याण मंडळाचे, आणि त्यांचे जे सहकारी होते लेडीज जेंट्स वगैरे सर्व, त्यांचं मी मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी चांगल्या रीती एकदम कार्यक्रम सुरळीत पार पडला मित्रांनो. आणि आज मला एवढा आनंद होतोय की सुरक्षा रक्षक मंडळामधून पहिलं जोडपं म्हणून आमचं सिलेक्शन झालं, तर पुढच्या वर्षी तुमचं पण सिलेक्शन व्हावं हे मी मनापासून तुम्हाला धन्यवाद हे करतो की पुढच्या वर्षी तुम्ही पण नोंदणी करा. कामगार कल्याण मंडळाचे तुमच्या स्लिपमध्ये जर पंचवीस रुपये वेलफेअर फंड कट होत असले तर तुम्ही नोंदणी करा. नोंदणी केल्यानंतर मग तुमचा पण नंबर लागू शकतो मित्रांनो. बऱ्याच योजना आहेत, शिष्यवृत्ती आहे, त्याच्यानंतर दुर्गा आजार, मोठा आजार असला तर त्याचा पण आपल्याला बेनिफिट भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर परदेशी शिक्षणासाठी जर जात असले तर त्यांच्या नियमानुसार जे आहे पैसे आपल्याला भेटणार आहेत, म्हणजे शिक्षणासाठी शिष्यवृत्ती ते पण भेटणार. त्याच्यानंतर तुमचे बरेच अशा योजना आहेत कामगार कल्याण मंडळाच्या की त्या आपल्याला लागू झालेल्या आहे आणि बऱ्याच सुरक्षा रक्षकांना माहीत नाही, तर तुम्ही माहिती करून घ्या मित्रांनो आणि नोंदणी करा. आज आपल्या मुलांना शिष्यवृत्तीसाठी पण कामगार कल्याण मंडळ हे शिष्यवृत्ती आपल्याला पुरवते, पण त्याच्यासाठी आपलं वेलफेअर फंड फंड आहे ना तो तो कटिंग झाला पाहिजे मित्रांनो, की जेणेकरून आपलं तिथं ऑनलाईन त्यांनी चेक केलं आपलं नाव टाकून की तिथं ते ॲक्टिव्ह झालं पाहिजे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हाच आहे की आनंद तर भरपूर होतोय की दोन मुलींनंतर मी ऑपरेशन केलेलं आहे, तर अशा कामगारांचं तिथं निवड होते, तर तशी माझी निवड झालेली आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असाच आहे की हा व्हिडिओ बघून आपल्या आस्थापनातले जे सुरक्षा रक्षक आहेत, दोन मुलींवर ऑपरेशन केलेलं किंवा एका मुलावर बी ऑपरेशन केलेलं आहे, तर तुमचा नंबर शंभर टक्के लागू शकतो मित्रांनो. आज मला सांगा, सत्कार म्हणजे सत्कार करायचा म्हणल्यावर विशेष गोष्ट आहे, छाती भरून आली मित्रांनो. तिथं मी भाषणसुद्धा दिलं आणि आपले मंडळाचे अध्यक्ष असो किंवा कल्याण आयुक्त असो त्यांना बी मी त्यांच्याबद्दल बी बोललेलो आहे मित्रांनो. आणि एवढं वेगळी फिलिंग म्हणजे गेल्यानंतर ना मित्रांनो एक वेगळी फिलिंग होते. आज आपण घरी आठ तास म्हणजे घरी मुलाबाळांना सांभाळून ड्युटीवर येतोय, आठ तास ड्युटी करतोय, घरी जातोय, त्याच्या व्यतिरिक्त हे असे जर सत्कार वगैरे झाले किंवा काही फेस्टिवल असले किंवा काही असलं तर त्याच्यात सर्व सुरक्षा रक्षकांनी आवर्जून भाग घ्या मित्रांनो. भाग घेतल्यानंतर कसं आहे, वेगळी ॲक्टिव्हिटी आणि माणूस म्हणजे एकदम चे चेंज होऊन जातो मित्रांनो, फ्री एकदम हे होऊन जातो. त्याच्यासाठी सांगतो की लक्ष ठेवा आणि कामगार कल्याण मंडळाचे जे योजना आहेत त्या योजनेचा लाभ घ्या.
मित्रांनो, नाही समजत असलं तर कॉन्टॅक्ट करा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. कोणतीही आस्थापना असो, प्रायव्हेट आस्थापना असो किंवा आपलं म सुरक्षा मंडळ असो, सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून ते पण या संधीचा फायदा घेऊ शकतात मित्रांनो. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून फोटो वगैरे टाकणार आहे, जे आपला सत्कार झाला, आपल्याला चेक दिला गेला, त्याच्यानंतर प्रमाणपत्र दिलं गेलेलं आहे आणि साहेबांसोबत आपले फोटो आहेत, तर ते पण मी त्या व्हिडिओच्या एडिटिंग करून मी फोटो शेअर करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हाच आहे की ह्या वर्षी माझा नंबर लागला तर दोन हजार सव्वीस सत्तावीसला तुमचा नंबर लागला पाहिजे मित्रांनो. या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवतोय, तर जास्तीत जास्त व्हिडिओ हा आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. वेलफेअर फंड म्हणजे कामगार फंड म्हणतो आपण त्याला मराठीत, तो तुमच्या पेमेंट स्लिपमध्ये कट झाला पाहिजे मित्रांनो. त्याच्यात बऱ्याच योजना आहेत, त्या योजनेमध्ये तुम्ही जर बसत असले तर शंभर टक्के तुमचा फायदा होईल. माझे दोन वेळा फायदा झाला कबड्डीसाठी, तेव्हा पण गेलेलो आणि तेव्हा फक्त प्रमाणपत्र भेटलं होतं की बुवा सहभाग झालेला आहे त्याचं प्रमाणपत्र. आणि आता जे इथे सत्कार वगैरे झाला आणि काय म्हणजे शब्द नाही मित्रांनो, खरंच कामगार कल्याण मंडळ आहे ना कामगारांसाठी भरपूर योजना घेऊन आलेलं आहे. जसं आपलं मंडळाचं ई एस आय सी आहे, तसंच इथं पण इथं पण कामगार कल्याण मंडळाचं पण आहे आपल्याकडं, मेडिक्लेम वगैरे जे काही आहे ते आहे. तर सर्वांनी याचा फायदा घ्या. आणि मित्रांनो, तुम्ही नवीन असणार तर सबस्क्रायबर करा, लाईक कमेंट करा. कमेंट अशा करा की काही प्रॉब्लेम असला तर कमेंटच्याद्वारे माझ्याकडे जर उत्तर असेल तुम्हाला द्यायला तर शंभर टक्के मित्रांनो मी तुम्हाला त्याचं उत्तर देणार आहे. कमेंट जास्त करा, लाईक नाही बी केलं चालेल, पण व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका आणि सबस्क्रायबर करा मित्रांनो. सबस्क्रायबर याच्यासाठी की सबस्क्रायबर केल्यानंतर माझे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये दिसतील मित्रांनो. मित्रांनो, आज मला कोणी ओळखत नव्हतं, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये होतो, आज यूट्यूबर झालो, हे सर्वांच्या तुमच्या प्रेमामुळे झालेलो आहे मित्रांनो. तर माझं कर्तव्य आहे की ह्या ज्या योजना आहेत अशा कामगार कल्याण मंडळाच्या असो की सुरक्षा रक्षकांच्या निगडीत असो, या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत मी सादर करतो मित्रांनो. आणि आज सुरक्षा रक्षक मंडळामुळे आणि ह्या यूट्यूब चॅनलमुळे आज माझी प्रसिद्धी झालेली आहे आणि पुढं नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे मित्रांनो. तर माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.